हे बघा, आपलं जेवायसाठी रेडी झालेली आहे आपली गोळ्यांची कढी, भाकर आहे, कांदा, मिरची, भात. हे बघू शकता. या जेवायला तुम्ही पण. कसं वाटले काय नाही स्वयंपाक, कढी वगैरे मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. गोळ्याची कढी बनवणार आहोत, त्यासाठी मी एक वाटी दही घेतलेलं आहे, त्याचं ताक बनवून घेतले. आता यामध्ये मी बेसन टाकणार आहे. हे पहा, 2 चमच बेसन टाकायचे आपल्याला, जास्त घट्ट नको जास्त पातळ नको, साधारण मिडियम होण्याची करायची. पीठ लावून घेते मी. यामध्ये आपण थोडंसं लसूण टाकणार आहोत या पिठामध्ये, लसूण अद्रकची हे पहा एवढी पेस्ट टाकणार आहोत, म्हणजे कढी आपल्याला खूप चविष्ट लागेल खाण्यासाठी. थोडंसं यामध्ये जिऱ्याची पावडर टाकणार आहोत आपण. हे सर्व फिरून ठेवू, एक 10 मिनिटं ठेवणार आहोत आपण. दुसरी तयारी करून घेऊया. बेसन घेणार आहोत. 3 चमच घेते, 3 चमच बेसन घेतलेलं आहे. यामध्ये थोडीशी हळदी पावडर टाकून घेते मी. आपण गोळ्याची भाजी करतो ना, तशीच त्या प्रकारचीच कढी आहे आपली. खाण्यासाठी एकदम चविष्ट लागते, एक वेळेस नक्की करून पहा. धनी पावडर आहे. आता ह्यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत. हे पहा, कांदा एक आहे, बारीक चिरलेला आहे, कांदा टाकलेला आहे. आता थोडंसं तेल टाकणार आहोत. तेल टाकले आहे. आता चवीनुसार नमक टाकते. हे पहा, चवीनुसार नमक टाकते. याला मस्त असं चुरून घेते मी घट्टवानाचं. गोळ्याचं पीठ लावले ना, त्यामध्ये हे बघा ज्वारीचं पीठ थोडंसं टाकून घ्यायचं, कारण बेसनचं पीठ थोडंसं चिकट होतं ना, मग असे मोकळे मोकळे गोळे छान होतील, खाण्यासाठी चविष्ट लागेल. म्हणून अगदी 1 चमचाभर मी ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे यामध्ये. हे बघा, पीठ चुरून झालेलं आहे. आता आपण याचे गोळे करून घेणार आहोत. हे बघा, आपल्याला असे सर्व करायचे आहेत. हे बघा, गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि तेल टाकून घेतलेलं आहे. आपण हे जे गोळे केलेले आहेत ना, त्याला फ्राय करून घेणार आहोत. हे पहा, गॅसवरती कढई ठेवलेली आहे तपायला, तेल टाकलेलं आहे आणि ते गोळे करून घेतलेले आहेत. याला आपल्याला फ्राय करायचे आहेत या गोळ्याला. चला मग, तेल गरम झालेलं आहे. हे बघा, थोडा कमी गॅस करून घेऊन मी याला तळून घेते. हे बघा, मी यामध्ये गोळे टाकते, याला छान तळून घेते खरपूसवानाचे.
एका वेळेस आपले सगळे गोळे तळल्या जातील, थोडेच आहेत. मस्त त्याला फ्राय करून घेते. त्याला लाल कलर आतपर्यंत शिजायला पाहिजे, आपले तळले पाहिजे, कारण कच्चं कच्चं पीठ राहील, त्यासाठी कमी गॅसवर मी याला छान तळून घेते. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, खूप चविष्ट लागते ही भाजी. गोळ्याची कढी आहे आपली, ही माझीच रेसिपी आहे. आपण या पिठामध्ये कांदा कसं काय टाकलेला आहोत, कांदा चविष्ट लागते खाण्याला, कढीमध्ये एकच नंबर लागतो कांदा. तुम्हाला असं नाही कळत, एक वेळेस तुम्ही करून बघितले ना तेव्हा कळते, असं बघितले ना काही कळत नाही. एक वेळेस नक्की ट्राय करा. हे बघा, आणखीन एक थोडा वेळ मी याला लाल होऊ देते, म्हटलं तर आतमधून पण आपले तळतील. त्याला काही जास्त तेलातून बुडून काढायचे नाही, ते 1 2 3 माप तेल टाकून असं भाजून घेतलं तरी चालते. हे पहा, असे खालीवर खालीवर करावं लागते आपल्याला, असे छान लाल होऊ देते. तुम्हाला झाले की नाही मी चेक करून दाखवणार आहे. हे बघा, आपल्या चाकूला काहीच लागलं नाही, आपले रेडी झालेले आहेत, आतमधून पण शिजलेले आहेत, म्हणजे आपलं पोट वगैरे काही बिघडणार नाही. हे बघा, छान झालेलं आहे. आता मी काढून घेते एका साईडला. आहेत बघू शकते, हे बघा छान झालेले आहेत. हे पहा, असे फोडायचे आपल्याला आणि कढीमध्ये सोडायचे थोडेफार असे, कारण यामध्ये कढी घुसेल आणि छान लागतील खायला. आपल्या हातानेच थोडंसं याला असं करायचं, हे काय असं सर्व असं करून घेते. हे पहा, असं झालेले आहेत. आता मी कढीला फोडणी मारते.
ह्यामधलं मी तेल थोडंसं काढून घेणार आहे, थोडं जास्तीचं तेल झालेलं आहे. जास्त तेल नकोय भाजीला, थोडं कमीच, त्यासाठी काढून घेते. जिरे टाकून घेते यामध्ये, जिरे टाकते, लसूण अद्रकची पेस्ट आहे ते टाकून घेते. कढीमध्ये लसूण अद्रक खूप छान लागते, अद्रक असेल तर अद्रक नक्की टाकायची. यामध्ये कढीपत्ता टाकून घेते. कढीपत्ता अगोदरच धुवून ठेवलेला होता, ते टाकून घेते कढीपत्ता.
या अद्रकचं असं दिसत असते. छान याला खरपूस भाजून घेते मी. हे पहा, असं झालेलं आहे. आता यामध्ये मी हिरवी मिरची टाकणार आहे. हिरवी मिरचीचा ठेचा, कोथिंबीर, जिरे घालून लसूण टाकून असं वाटलेलं आहे. हे बघा, ठेचा टाकते. याला थोडा वेळ आणखीन भाजून घेते. मिरची छान भाजलेला आहे. यामध्ये थोडं मी धनिया पावडर आहे 1 चमच ते टाकून घेतलेलं आहे. हळद आहे 1 चमच टाकलेली आहे. आता यामध्ये आपण बेसन लावलं होतं ना पीठ, तर कढीचं ते टाकून घेणार आहोत. हे बघा, यामध्ये मी पाणी टाकून घेते. ह्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे, जेवढं लागते तेवढं मला. हे बघू शकते, मला याला छान उकळी येऊ देते, घट्टसर शिजू देते मी यामध्ये. आणि नमक टाकणार आहे, चवीनुसार नमक टाकते मी. हे पहा, चवीनुसार नमक टाकते. हे बघा, आपली कढी छान उकळलेली आहे, बघू शकता, मस्त अशी दाटसर झालेली आहे. हे पहा, छान तळलेली, सॉरी तळलेली नाही, म्हणजे कढी घट्ट झालेली आहे. हे बघू शकते, मस्त लगे. आता यामध्ये मी गोळे टाकून घेते. तुम्ही काय करा, तुम्हाला जर डाईट वगैरे असेल ना, यासाठी तुम्ही आपले मोदक करायची चाळणी असते ना, त्या चाळणीला थोडंसं तेल लावून असे गोळे वाफून जरी घेतला तरी चालते तुम्हाला, कारण फ्राय नको असं आहे वाटेल. हे बघा, आपली खाण्यासाठी रेडी आहे कढी, बघू शकतो, मस्त अशी गोळ्याची कढी खाण्यासाठी रेडी आहे. भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत, भातासोबत एकच नंबर लागेल. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा मैत्रिणींनो. हे पहा, खूप छान चविष्ट भाजी लागते.